बाबा नमस्कार.
नमस्कार.
कोणचं गाव आपलं?
आसनगाव, परतूर तालुका, जालना जिल्हा.
जालना जिल्ह्याहून आले?
हा.
बाबा, एवढं ऊन वाढलंय तरी आला तुम्ही इतक्या लांब?
हा, आलो सोबत्या संग.
बरं बरं बरं.
हो.
काय बैठकीसाठी आले?
जरांग्या, हा, आपल्या जरांगे पाटलाचा का आपला सभा होता म्हणून आलो.
हा हा हा.
हा, त्या मुलासंग आपल्या सगळं.
बरं बरं बरं.
हा, जीपमध्ये.
कशात आले तुम्ही इकडं? जीपमध्ये बसून आलात?
हा.
बरं. आता आज जी बैठक झाली या बैठकीमध्ये चाललंय की मराठा समाजाचाच अं, खासदार निवडून आणायचा आहे.
हा, आणू ना.
आणता ना तुम्ही सगळं?
हा.
इकडे काही तरुण बांधव आहेत, त्यांच्या देखील आपण भावना जाणून घेणार आहेत. अं, नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, बद्रीनारायण कदम, परभणी.
बरं, कुठून आलात तुम्ही? बरं, आता आज बैठकीमध्ये नेमका काय काय निर्णय झाला?
बैठक निर्णय आम्हाला तर भेटला नाही आहे म्हणून थांबलो होतो आम्ही.
बरं.
आता आम्ही दुसरी बैठक अं, सा- दादा बोलते तर आमच्या थांबलो, वाट बघतोय.
अच्छा, आता अजून अर्ध्या तासामध्ये बैठक आहे.
हा, आम्हाला उशीर झाला यायला.
काय वाटतं, एक समाज म्हणून काय काय निर्णय घ्यावा पाटलांनी?
पाटला निर्णय काय, जे पा दादा म्हणतील ते निर्णय योग्य वाटेल.
नाही नाही, तुम्ही समाज म्हणून अं, दादा म्हणतील तो निर्णय तुम्हाला मान्य आहे, परंतु तुम्हाला काय मान्य आहे की सम पाटलांनी कसा निर्णय घ्यायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं, कोणता निर्णय घ्यायला पाहिजे?
राजकीय भूमिका दादाच नाहीच म्हणलीच.
हां हां. एखाद्या पक्षाला सपोर्ट करावा असं वाटतं तुम्हाला?
तर आता अं, नाही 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 फक्त समाज, फक्त समाज म्हणून एक अपेक्षित उमेदवार दिला दादानं, ते आपला उमेदवार.
मग काय करायला पाहिजे? म्हणजे तुमची समाजाची भावना आहे अपक्ष उमेदवार.
बस बस बस. हां हां, ते कोणी बी असो.
काय भावना आहे तुमच्या समाजाकडून?
समाज आजच्या अ, जर विचार केला लोकसभेचा तर दादा म्हणले बाबा तीस तारखेपर्यंत वेळ देऊ, अ, त्यात निर्णय घेऊ. समजा गाव पातळीवर आम्ही तर सगळ्या मिटिंग, आज तर नेत्याबद्दल रागच आहे, मराठा मराठा ने सगळे एकजूट आहेत आणि मनोज दादा जरांगे पाटील अ, यांच्या पाठीमागं अ, राहणारच आहे. आणि दा- दादांनी सांगितले की बाबा माझी राजकीय भूमिका नाहीच आणि राजकारणात मला नाहीच समजा, त्याच्यामुळं अ, राजकारणात तर दादा येणारच नाही आणि त्याच्या पाठीमागं हा मराठा समाज पूर्ण ताकदीनं उभा आहे.
हो, थांबा ना दादा.
आणि आज जे यश मिळालंय, जे कुणबी प्रमाणपत्र मिळाले, हे दादाच्या या नेतृत्वामुळे, इमानदार नेतृत्वामुळे मिळालं.
काय वाटतं तुम्हाला, अं, पाटलांनी जर अपक्ष उमेदवार दिला तर निवडून येईल असं वाटतं का?
शंभर टक्के येणार. का येणार? कारण मरा आजच्या अं, वि- जर विषय धरला आजच्या अं, घडीला, माझा परभणी मतदारसंघ येतो, माझा जालना जिल्हा आहे पण परभणी मतदारसंघ येतो मला खासदारकीसाठी.
कुठला मतदारसंघ आहे तुमचा? परभणी मतदारसंघामध्ये आता राजकीय पक्षाचा जर विचार केला तर दोन्ही पक्षाचे उमेदवार असतील, त्यात तिसरा हा अपक्ष उमेदवार असेल, तर तुम्हाला काय वाटतंय, मराठा समाज एकवटला तर निव- निवडून येईल?
तर आम्ही एक नक्कीच नक्कीच येणार. कारण का की दादाचं जे यश आहे ते आजपर्यंत आज मराठा अं, समाज एक झालेला आहे आणि मराठा अं, विषय असा झालेला आहे की रा राजकीय नेत्याबद्दल चीड निर्माण झालेली. का चीड निर्माण झालेली? कारण लोकशाहीमध्ये आपला हद हक्क आणि अधिकार मागत असताना या सरकारनं अं, खोडसरपणा केलेला आहे आणि ते खोडसरपणा या येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना जागा दाखवणार आहेत, कारण ती चीड आमची निर्माण झालेली.